नगर मनमाड राष्ट्रीय महामार्ग म्हणून ओळखला जाणारा हा महामार्ग सध्या नागरिकांच्या प्रवासासाठी दिवसेंदिवस अतिशय धोकादायक ठरत आहे. रस्त्यावरील खोल खड्डे, वाहतूक कोंडी आणि अंधारामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. पावसाचं पाणी या खड्ड्यांमध्ये साचल्यानं अपघाताचा धोका अधिक वाढलाय. मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास येवला नाका परिसरात एक भीषण अपघात घडला. या अपघातात कोपरगाव येथील रहिवासी आदित्य कैलास देवकर वयवर्ष एकोणतीस या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. प्राथमिक माहितीनुसार आदित्य देवकर हे आपल्या दुचाकीवरून प्रवास करत असताना रस्त्यावरील खोल खड्डे आणि प्रकाश व्यवस्थेचा अभाव यामुळे त्यांनी वाहनावरील नियंत्रण गमावलं. त्याचवेळी एका अज्ञात वाहनानं त्यांना जोराची धडक दिल्यानं हा अपघात झाला अशी माहिती समोर आली आहे. या दुर्घटनेच्या निषेधार्थ बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी कोपरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते भरत मोरे, अनिल गायकवाड, विनय भगत यांच्यासह अनेक नागरिकांनी येवला नाका परिसरात प्रत्यक्ष खड्ड्यांमध्ये बसून आंदोलन केले. नागरिकांची ठाम मागणी आहे की जोपर्यंत या रस्त्यावरील खड्डे बुजवले जात नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन स्थळावरून उठणार नाही. दरम्यान या आंदोलनामुळे परिसरात काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी उपस्थित राहून नागरिकांना शांततेचं आवाहन करत आहेत. Samrat News साठी संपादक अजय विघे, कोपरगाव.
काल रात्री या ठिकाणी आदित्य देवकर म्हणून हा व्यक्ती इथं त्याचा ऍक्सिडेंट झाला, तो मृत्यू पडला इथं. अ, इथं जवळजवळ तो पंधरा ते वीस मिनिटं पडलेला होता. तो बिचाराला कुणी पाहायला इथं सुद्धा नव्हतं आलं. आणि हे पीडब्ल्यू डीचे अधिकारी आणि हे मंत्री इतके मस्त झालेले आहे ना, यांना लय मास चढलेला आहे. मी तर म्हणतो हे मंत्री रोडवर दिसले ना, याला गाडीतून ओढून मारल्याशिवाय राहणार नाही. हा, लय झालं या मंत्र्यांचं. हा, अहो हे अमित शहा येणार होते त्या टायमाला आम्हाला अटक केली, तो ठाणा पोलीस स्टेशनला नेलं. हा, आम्ही रस्त्यासाठीच भांडतो ना, रस्त्यासाठीच भांडत होतो आम्ही. हा, यांना काही समजत नाही का? हा, हे मंत्री पुणतांबा फाटा ते इथं संजीवनी कारखान्यावर इथं येणार होते काय उद्घाटनाला. अहो साधा पोलीस स्टेशनचं सुद्धा उद्घाटन करी नाही. हा, कोपरगाव नगरपालिकेचं उद्घाटन करीना, रस्त्याचं काम करीना. मग या मंत्र्यांचं चाललेलं काय आणि या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांचं माझं एकच सांगणं आहे, जर तुम्ही ह्या दोन दिवसाचा कार्यक्रम केला तर ठीक आहे, नाही तर दोन दिवसानंतर ना तुमच्या दालनात आहे ना हातोडा घातल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल नगर मनमाड हायवेवर कोपरगाव शहरात येणाऱ्या रस्त्यावर बजाजच्या शोरूमच्या समोर हा खड्डा एवढा मोठा खड्डा आहे, बऱ्याच वर्षापासून आहे. बऱ्याच समाजसेवकांनी, पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनं केली. आता दोन तीन दिवसापूर्वी याच खड्ड्यामध्ये आढाव वस्तीवरच्या दहा ते बारा लहान चिमुकल्यांनी मेणबत्त्या लावल्यात, प्रशासनाला जाग आणण्याचं काम केलं. पण आमचा जो एक कोपरगाव शहराचा तरुण आदित्य देवकर नावाचा, तो या ठिकाणाहून कोपरगावमध्ये जात असताना त्याच्या गाडीचा खड्ड्यात बॅलन्स गेला. बॅलन्स गेल्यानंतर मागून येणार ट्रक त्याच्या डोक्यावरून गेला.
अक्षरशः या ठिकाणी त्या ठिकाणी या प्रशासनानं, या शासनानं, हे टोल टोलचे अधिकारी असतील, पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील, आपले नगरपालिका प्रशासन असेल, यांनी खऱ्या अर्थानं या आदित्य देवकरची काल हत्या केली असा आमचा आरोप आहे. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा या अधिकाऱ्यावर दाखल झाला पाहिजे. आम्ही एक ते दीड तासापासून या ठिकाणी आंदोलन करतोय. सगळ्या कोपरगाव शहराच्या वतीनं आम्ही सामाजिक सगळे कार्यकर्ते या ठिकाणी बसलो. पीडब्ल्यूडीचं ऑफिस एवढं जवळ असताना, नगरपालिकेचं ऑफिस अर्धा किलोमीटरवर असताना, दोन किलोमीटरवर टोल नाक्याचे अधिकारी असताना एकही हरामखोर अधिकारी आम्हाला भेट देण्यासाठी आला नाही. जर तुमच्या घरातला तुमची बायको असेल, तुमची आई असेल, तुमचा मुलगा असेल, तुमची मुलगी असेल, या खड्ड्यात जर ती मृत्यू पडली असती, तिचा जर बळी गेला असता, लगेच मी तर म्हणतो अर्ध्या तासाच्या आत एक खड्डा दुरुस्त झाला असतं.
येवला नाके इथे बजाज शोरूम समोर या खड्ड्यात आमच्या मित्राचा बळी गेला.
मग आदित्य देवकर सारखे तरुण तुमच्या घरातले नाही का? ते माणसं नाही का?
या खड्ड्यांचं काम कधी होणार पूर्ण?
तुम्ही हरामखोरी बंद करा.
अजून किती बळी घ्यायचे या टोलवाल्यांना?
तर या खड्ड्याच्या दुरुस्तीसाठी, डागडुजीसाठी आम्ही या ठिकाणी बसलो होतो, पण अजून कोणी अधिकारी आले नाही.
आज हे टोल एक्सपायर. आज या गाड्यांची परिस्थिती तुम्ही बघा, या गाड्या कशा उभं राहिल्या इकडं.
पोलीस प्रशासनाच्या विनंतीला आम्ही अर्धा तास मान दिला.
हा, आजपर्यंत आमच्या चार पाच जणांचे इथं बळी गेले आमच्या मित्रांचे.
अर्धा तासाच्या आत खड्ड्याच्या डागडुजी करण्यासाठी जर कोणी कर्मचारी आले नाही, कोणी अधिकारी आले नाही, तर आम्ही अर्धा तासाने पुन्हा या ठिकाणी आंदोलनाला बसणार आहे.
हे कवर बळी जाऊन द्यायचे तुम्हाला? हा, आज टोल एक्सपायर झालेला आहे. टोलचा पण एकही अधिकारी इथं आलेला नाही आणि आजही तुम्ही रोड टोल फाडताय.
मग जोपर्यंत कलेक्टर येत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. लवकर डागडुजीकरण केलं तर शंभर टक्के आम्ही या ठिकाणी आंदोलन मागे घेऊ.
हा, मग टोल फाडते तर रस्त्याचे काम का करीत नाही तुम्ही? हा, आज वीस मिनिटं माझा मित्र इथं वीस मिनिटं पडेल तरी त्याच्याकडे बघायला कोणी नव्हतं रात्री.
पण जर हे खड्डा दुरुस्त झालं नाही, आमचं आंदोलन आता चालू होईल. या खड्ड्यात बसून आम्ही इथून हटणार नाही.
हा, इथं गुडघे आणि आम्हाला इथं कुठले
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यावर, या टोल अधिकाऱ्यावर आणि सीओ मनुष्यवादाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आतापर्यंत अनेक निवेदनं दिली. या रोडच्या ठेकेदारावर, तो कोणता तो जो आहे तो रुपनर, त्याचा मॅनेजर तो यादव, पीडब्ल्यूडीचा तो अभियंता आणि तो सीओ साहेब, या तिघा चौघावर मनुष्यवादाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही आमची सगळ्यात प्रमुख मागणी राहणार आहे. तोपर्यंत हे आंदोलन मागं घेतले जाणार नाही, याची यांनी प्रशासनाने नोंद घ्यावी आणि अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. तहसीलदार साहेबाला फोन केला असताना सुद्धा तहसीलदार साहेब कलेक्टर ऑफिसला कळवलं तरी त्यांची अजून प्रतिक्रिया अजून उमटलेली नाही. म्हणजे अजून हे किती बळी घेणार? असं उद्या असं नको व्हायला का आम्हाला तहसीलदारांना सुद्धा प्रतिवादी करायला याच्यामध्ये. आमची अशी मागणी राहील का या सगळ्या अधिकाऱ्यावर, या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर हे गुन्हे दाखल झालेच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही जे येवला ना येवला नाका येवला रोडवर उभे, आता आम्ही सगळेजण इथं उभे. जे इथं जर मागच्या जर खड्डा तुम्ही जर पाहिलं, कमीत कमी दोन तीन फूट खाली. सकाळी म्हणजे काल रात्री आमचं साईदेवा प्रतिष्ठानचा सभासद आधी काल रात्री ह्या रोडून चालला असताना एक ट्रकवाल्याने उडून दिलं आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही रात्रीची घटना होती. सकाळी सगळ्यांना जसं जसं कळत चाललं मी सकाळी त्या शेख साहेब म्हणून कोण आहे ते रोडचे कामाचे, त्यांना विचारलं आता कोण मारायचं बाकी आहे? ते मी गाडी भरून पाठवतो. म्हणजे लाईट कोणाच्या ताब्यात आहे? तर नगरपालिका नगरपालिकात फोन लावला ते आणि परवा आम्ही सगळे लाईट बसवणार आहे. जर हे जर असं जर काम चाललं, माणसाचा जीव जात असेल तर ते काय आता जमणार काय विषय?
नाही नाही भाऊ, हे प्रत्येक वेळेस तेच झालेलं आहे.
आणि आता ह्यो रोड जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथं हलणार.
प्रत्येक वेळेस उपोषण केलं. आम्ही इथून उठणार नाही.
माती आणून टाकते हो इथं माती.
हा नाही नाही आता मी माझीच गाडी बोलवली, तिथून कोणाकडून मुरुम विकत घेऊन पहिले आम्ही इथं भरणार आहे आणि त्या ठेकेदाराला बोलून आम्ही ते
दुरुस्ती करू.
स्वतः अधिकारी इथं आला पाहिजे भाऊ.
नाही येऊ डांबरी रस्ता करा, तसं आम्ही इथून हलणार नाही.
यो टाइम हा हलणार नाही तोपर्यंत हलणार नाही.
बरोबर ना?
बरोबर.
पंधरा मिनिटं इथं पडून होता काल माणूस.
अशी किती माणसं मोठं किती माणसं?
अजून किती बळी घ्यायची यांना?